नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा Maverick Shri आपल्या चॅनलवरती. आणि बरेच दिवसांपासून I think मागचा व्हिडिओ माझा कोणी बघितला असेल तर त्यांना माहिती असेल मी जॉब पकडलेला आहे आता. Because ultimately see honestly मी हा चॅनल ओपन केलेला to like become a solo pro solopreneur, म्हणजे बेसिकली स्वतःचं असं काहीतरी सुरू करण्यासाठी आणि वगैरे वगैरे. But that did not happen. आणि अल्टिमेटली आता मला माझा जॉब परत पकडायला लागलेला आहे, which is like I am not unhappy with it. मला हा जॉब करता करता आता करायचा आहे व्लॉगिंग कंटिन्यू. सो पॉईंट हा आहे की आज मी चाललेलो आहे माझ्या शेतावरती. आपण भात शेती केली होती, त्याची आज कापणी आहे, त्याचा आज हा व्लॉग आहे. सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर मंडळी, तुम्ही बरेच दिवसांनी बघतायत शेत, त्यामुळे तुम्हाला माहीत नसेल तर अंकुर या बाजूचं आपलं जे होतं ह्या केबिनचे, ते माझ्या आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघू शकता, तर ते सगळं कापून झालेलं आहे. इथे बघ बघताय तुम्ही अशा पद्धतीने आता भात इथे वाळत घालायला ठेवलेला आहे, कारण काय असतं भात ओलं असतं, त्यामुळे ते झोडता येत नाही. त्यामुळे असं कापून तिथे वाळत घालून ठेवून द्यायचं, म्हणजे पेंढा पण सुकतो आणि त्याच्यावरचं जे भात आहे ते पण सुकतं. आपला जो तो चोंडा होता एक दोन, हा चोंडा तिसरा आणि त्या केबिनच्या खालचा चौथा आणि हा अर्धा चोंडा लावलेला होता, ते पुढचं सुवर्ण आहे, ते आता कापून झालेलं आहे. इकडे अर्ध सुवर्ण आता कापायला घेतलेलं आहे. आई तिकडे काम करते, आमची ताई आजी तिकडे आहे, बाबू अम्मा इकडे आहे, इकडे आशा काकू आहेत आणि आता आज मी पण आलेलो आहे कापायसाठी. त्यामुळे भात कापणी अशा पद्धतीने सुरू आहे. बाकी नंतरचे अपडेट देत राहतो. सो आता <clears throat> तिकडे कापणीचं काम सुरू आहे आणि मला आत्ता उपसणीचं काम दिलेलं आहे, ॲलोकेट केलेलं आहे आमच्या मॅनेजरनी, that is my mom, की जे आपलं आत्ता शेतामध्ये चिखल असतो खाली, अजून पण चिखल पूर्णपणे गेलेला नसतो, त्यामुळे कापलेलं जे भात आहे ते तिथेच खाली ठेवून देतात कापलेली माणसं. आणि आपण म्हणजे उपसणारा जो माणूस असतो त्या उपसणाऱ्या माणसांनी ते जे भात आहे ते उचलून दुसऱ्या सुख्या चोंड्यामध्ये म्हणजे सुख्या जागेवरती आणून पसरून ठेवायचं, सो that ते वाळतं आणि वाळल्यानंतर उचलून आपण घरी घेऊन जाऊ शकतो. मग झोडणी आणि ते म्हणजे भाताचे जे दाणे असतात ॲक्च्युली ते बाहेर काढून वेगळे करणं, ह्या सगळ्या गोष्टी सुरू होतात. बट आत्ता उपसणीचं आणि कापणीचं काम सुरू आहे, त्याचा टाईम लॅप्स बघा आता. तुम्ही आता जर टाईम लॅप्स बघितला असेल तुम्हाला दिसलं असेल हे सगळं ओलं घातलेलं भात आहे, हे आत्ता आणलेलं आहे. पायाची हालत बघू शकता, एवढा चिखल अजून पण आहे शेतामध्ये. चला जाऊयात आपण आता. तर भाताचं हे जे कापलेलं तुम्हाला दिसतंय, हा जो एक ढिगारा आहे त्याला आपण कडपी म्हणतो. कडपी म्हणजे भाताचा कापलेला तो ढिगारा, पेंढ्यासकटचा. जो पेंढा आपण नंतर झोडून भात झाला, भात सेपरेट केला, धान्य सेपरेट केलं की मग तो पेंढा जो आहे तो आपण गुरांना खाण्यासाठी वगैरे ठेवतो अशा पद्धतीने. आत्ता बघू शकता, आत्ता नोव्हेंबरचा टाईम सुरू आहे, तरी पण पाय एवढे आत जात आहेत एवढा. बेसिकली आमचं शेत जे आहे हे पाणथळ शेत आहे, उपसणीचं शेत म्हणतात. त्यामुळे आम्हाला पावसाळ्यामध्ये भात लावलेला असताना पाणी नाही असा प्रॉब्लेम येत नाही, पण हे कापणीच्या वेळी खूप पाणी आहे असा प्रॉब्लेम येतो. बाबू मामा आमचा हसतो इकडे, उपसनीचं शेतकरण फाटते कापता कापता, पण चालू आहे. आपली माणसं आलेली आहेत मदतीला, त्यामुळे कामं होत आहेत. मी पण आज लागलेलो आहे, पूर्ण रविवार आज लागणार आहे पूर्ण इथे शेतात काम करायला. आपलं शेत आहे त्यामुळे करायलाच पाहिजे. टेक्निकली जॉब पकडला नसता तर हे फुल टाईमच करणार होतो मी, म्हणजे ही कापणी वगैरे सगळी कामं मीच हँडल केली असती. आता आईला हँडल करायला लागतात ती, बट सध्या I am just observer in this आणि आई आत्ता सगळं मॅनेज करते ओव्हरऑल. बट या आता हे सगळं घेऊन जायचं. हे अशा कडप्या करून ठेवलेल्या आहेत, एक दोन तीन, हे सगळे ढिगारे उचलून तिकडे सुख्या जागेत नेऊन लावायचेत आपल्याला. दोस्तो, या आत्ता इथे जे ठेवलेलं आहे भात ते असं रस्त्यावर पण आता वाळत ठेवायला व घालून ठेवलेलं आहे, पसरून ठेवलेलं आहे. हे तुम्ही पूर्ण शेतात आता बघू शकता कशा पद्धतीने भात पसरून ठेवलेला आहे. इथे पण या चोंड्यामध्ये तो खालचा चोंडा होता तो आज पूर्ण कापून झाला, आणि हा हा जो चोंडा दिसतोय हा एवढा एरिया हा पूर्ण कापून झाला. त्याचा भात आता इथे पसरलेला आहे. त्यांनी उद्याचं ऊन खाल्लं की मग त्याचे आपण पेंडे बांधायचेत आणि मग घरी घेऊन जायचं झोडायसाठी. सो अशा पद्धतीने हे आजच्या दिवसाचं काम झालेलं आहे. चिखलवणी खूप चिखल असल्यामुळे हात पायांची हालत बघू शकता पूर्ण, कारण नको मला चहा नको, मला पूर्णपणे उपसनीचं शेत आहे आमचं. उपसनीचं शेत म्हणजे कापणीच्या टायमापर्यंत शेतात चिखल असतो आणि मग भात कापलं की त्या चिखलामध्ये भात ठेवू शकत नाही, कारण धान्य भिजतं. धान्य भिजू नये त्यामुळे आपण काय करायचं असतं, हे जे कापलेलं भात आहे हे सुख्या जागेवर आणून ठेवायला लागतं आणि तेच खूप कठीण काम होऊन जातं, कारण चिखलातून पाय टाकत टाकत एवढं दमायला होतं ना एक तर. आणि ऑनेस्टली आज माझी तर जाम फाटले, कारण कॉर्पोरेट एम्प्लॉई झाल्यापासून मला सहा सहा आठ आठ तास लॅपटॉपवर बसायची दोन महिन्यात सवय झाली आणि बाहेरच्या कामांची सवय माझी कमी कमी होत चालली. जे माझा चॅनल बरेच दिवसांपासून फॉलो करतात त्यांना माहिती आहे, मी केळशीत राहायला आल्यापासून जेव्हा बागेची वगैरे कामं करत होतो तेव्हा खूप कामं करायचो, त्यामुळे सवय होती. आता ती सवय मोडायला लागली. एक्सरसाइज पण थोडी कमी सुरू आहे, त्यामुळे एक्सरसाइज आता जोरात सुरू करायची गरज आहे हे मला जाणवलेलं आहे. तर अशा पद्धतीने हा आजचा व्लॉग तुम्हाला इंटरेस्टिंग वाटला असेल तर नक्की याला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. तर भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्याच्या पुढे भात झोडणीचा वगैरे थोडासा अपडेट काहीतरी टाकेन मी या चॅनलवरती. बाकी किती इंटरेस्टिंग व्हिडिओ झाला आहे माहीत नाही, पण शेती केले आत्तापर्यंत व्हिडिओ बनवत होतो म्हणून सगळे अपडेट देण्यासाठी मी व्हिडिओ कंटिन्युअस टाकतोय. या.
धन्यवाद आत्तापर्यंत बघितलं असेल तर. Bye bye.